गेल्या 2 दिवसांपासून मुंबईत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मुंबईतील संपूर्णपणे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. मुंबईमधील वाहतूक सेवा पूर्णपणे कोलमडलेली आहे. तर रेल्वे सेवेवर देखील वारंवार होणाऱ्या या मुसळधार पावसाचा परिणाम झाला असून रेल्वे सेवा देखील उशिराने धावत आहे. रेल्वे ट्रॅकवर साठलेल्या पाण्यामुळे आणि रेल्वे सेवेमध्ये झालेल्या बदलामुळे प्रवाशांना मोठे हाल सहन करावे लागत आहेत. मुंबईमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचल्याने लोकांचे संपूर्णपणे जनजीवन विस्कळीत झाले आहे. तर अनेक भागांमध्ये दुचाकी, चारचाकी ह्या पाण्याखाली गेलेल्या आहेत. अनेक रस्ते मुंबईमध्ये पाण्याखाली गेलेले आहेत.